नरसंबाच्या वाडीला दत्तगुरूंचे अवतार दुसरे अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती सरस्वतीचं वास्तव्य भारत भ्रमण केल्यानंतर नृसिंह वाडी येतो वाडी म्हणतात नृसिंह वाडी नरसोबाची वाडी सुद्धा म्हणतात कृष्णा आणि पंचगंगेच्या तिरावर ही नरसोबाची वाडी वसलेली आहे आपण पाहतोय कृष्णा पंचगंगेच्या नदीकिनारी ही सुंदर अशी सजलेली होडी आहे आणि या होडीतून दत्त भक्त जे आहेत ते एक फेरफटका असं मस्तचा मारू शकतात हे खास पर्यटकांसाठी आकर्षण आहे អរជាញា